आपण पाहत आहात Press Media News.
दुचाकीला अज्ञात वाहनाची धडक, एक ठार. राष्ट्रीय महामार्गावर बाळापूर जवळ दुर्घटना. राष्ट्रीय महामार्गावर बाळापूर नजीक एका हॉटेलसमोर दुचाकीला अज्ञात वाहनानं जोरदार धडक दिल्यानं एक जण ठार झाल्याची घटना शनिवारी घडली. प्राप्त माहितीनुसार संतोष भगवानदास शर्मा, वय वर्ष बावन्न, राहणार मलकापूर, जिल्हा अकोला हे ॲक्टिवा क्रमांक एम एच अठ्ठावीस बी एस बावीस चाळीस या दुचाकीवरून राष्ट्रीय महामार्गानं शेगावकडे जात असताना अज्ञात वाहनानं त्यांना जोरदार धडक दिली. ही धडक एवढी भीषण होती की दुचाकीस्वार संतोष शर्मा यांनी जागीच प्राण गमावले. घटनेची माहिती मिळताच राष्ट्रीय महामार्ग पोलीस आणि बाळापूर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी हलवला. या प्रकरणी सुदर्शन महादेव शर्मा, राहणार डाबकी रोड, अकोला यांच्या फिर्यादीवरून बाळापूर पोलिसांनी कलम एकशे पाच एक, दोनशे एक्क्याऐंशी बी एन एन एस सह कलम एकशे चौऱ्याऐंशी अन्वये अज्ञात वाहन चालकाविरोधात गुन्हा नोंदवलाय. पुढील तपास बाळापूर पोलीस करत आहेत. Bureau report, press media, Suraj Parve.